साहेब, 29 तारखेला उद्धव साहेबांची आणि शरद पवार साहेबांची सभा होती. कशा पद्धतीने सभेचं नियोजन आहे आणि सभा कुठं होती?
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राष्ट्रीय नेते राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार साहेब यांची संयुक्त सभा म्हणजेच या सोलापूर लोकसभेला दूध सरकार योग लाभलेला आहे. कारण या दोन्ही नेत्यांचे विचार आणि सभा एकत्रित सोलापूर लोकसभेच्या मतदारापर्यंत पोहोचणार आहे आणि त्यामुळं सभेचं नियोजन आम्ही करू, पण प्रचंड ताकदीने सभा लोक सक्सेस करणार आहेत. हे अशा पद्धतीचं वातावरण उद्याच्या 29 तारखेला आपल्याला दिसेल.
साहेब, तुम्ही म्हणताय शरद
नाराजी, हे बघा, आपल्याला सांगतो, लोकसभेची पहिली बैठक राष्ट्रवादीच्या त्या पूर्व मंगळवारपेठमधल्या कार्यालयामध्ये आम्ही सगळ्यांनी शिंदे साहेबांसह संयुक्तपणे घेतलेली आहे. अनेक बैठका त्यानंतर झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांची काय नाराजी वगैरे आज ते प्रचार यंत्रणेमध्ये कुठं असतील, कोण कुठं आहे आम्हाला माहीत नाही. आता आमची बाकीची माणसं दक्षिण तालुक्यामध्ये आहेत, आमचे जिल्हा प्रमुख एक महिला आघाडी संघटना, कारण उमेदवार तिकडे फिरतात, तर त्यामुळं प्रचार यंत्रणेमध्ये मग कोणी उपस्थित राहू शकले नाही आणि सगळ्यांनीच पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलं पाहिजे असं सुद्धा काही नाही. त्यामुळं ते विचाराने, मनाने आणि झेंडा घेऊन ताकदीने आमच्यासोबत आहेत. आघाडीचा उमेदवार जसं आम्हाला निवडून आणणार तसं त्यांच्यावरही जबाबदारी आहेच.
दौऱ्याचं नियोजन.
नाही, उद्धव साहेब सभेच्या दिवशीच आणि शरद पवार साहेब सभेच्या दिवशीच एक सभा जिल्ह्यातली माढा लोकसभेतली करून इथे येत आहेत आणि संध्याकाळी 7 वाजता सभा होणार आहे आणि सभेनंतर पुढचं नियोजन ठरेल.
किती लोक असतील या सभेत?
लाखभर लोक जमवायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. कदाचित कधी तर जास्तच जमतील, कारण खुर्च्या भरून उभारले की तुम्ही ओळखायचं लाख लोक झाले. मग ते तेवढे लोक दिसल्यानंतर मी पुन्हा आत्ताचं सारखं 5000 लोक होते असं म्हणतात, ते 2000 लोक असं म्हणू नका, फक्त तुम्ही अंदाज करा.